पत्नीला पळवून नेल्याच्या संशयावरून शेजाऱ्याचा खून, आरोपीस जन्मठेपेची शिक्षा. शहादा, जिल्हा नंदुरबार. लंगडी भवानी येथील एका व्यक्तीने पत्नीला पळवून नेल्याच्या संशयावरून शेजाऱ्याचा निर्घृण खून केला. या खटल्यात आरोपीस जन्मठेप व 5000 रुपये दंडाची शिक्षा अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री PM Gupta यांनी सुनावली. 13 एप्रिल 2017 रोजी पहाटे सायसिंग उर्फ सायनाप आपसिंग पावरा वय 45 याने पत्नी पळवून नेल्याच्या संशयावरून शेजारील जसा शेधा पावरा याच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून केला. फिर्यादी बालीबाई पावरा यांच्या तक्रारीवरून शहादा पोलीस ठाण्यात कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल झाला. तत्कालीन PSI DJ Badgujar यांनी अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने तपास करून महत्त्वाचे पुरावे गोळा केले. गुन्ह्याचे दोषारोपपत्र मुदतीत न्यायालयात सादर करण्यात आले. सरकारी पक्षाचं प्रतिनिधित्व सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट स्वर्णसिंग गिरासे यांनी केलं. फिर्यादी, पंच व इतर साक्षीदारांची साक्ष महत्त्वाची ठरली. पोलीस पथकाचे योगदान. Police sub inspector Sagar Nandre, head constable Ganesh Sawale, Rajendra Gavit व कॉन्स्टेबल देवीदास सूर्यवंशी यांनी खटल्यात महत्त्वाची भूमिका बजावली. प्रशासनाचे अभिनंदन. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे व उपविभागीय अधिकारी दत्ता पवार यांनी तपास पथकाचे व सरकारी वकिलांचे अभिनंदन केले. Yogesh Pawar, 24 live Maharashtra news, Nandurbar.